जत तालुका जाडरबोबलाद येथे सुका गांजा विक्री करणाऱ्यावर उमदी पोलिसांची कारवाई. 27,150 रुपयांचा माल जप्त. संशयित आरोपीला 3 दिवसाची पोलीस कोठडी. जत तालुक्यातील जाडरबोबलाद येथील संशयित सुनील राजू वडार, वयवर्ष 30, हा गावच्या हद्दीतील आदर्श हॉटेलजवळ पांढऱ्या रंगाची पिशवीमध्ये तयार गांजा माल विक्री करण्यासाठी बसला होता. त्याच्याजवळील 27,150 रुपयाचा अंदाजे 1 किलो 810 ग्रॅम तयार गांजा मुद्देमाल उमदी पोलिसांनी जप्त केला. ही कार्यवाही शनिवारी 3 फेब्रुवारी रोजी घडली आहे. आरोपीस अटक करून न्यायालयात सक्षम हजर केलं असता आरोपीला 3 दिवसाची पोलीस कोठडी मंजूर केली आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर यांनी गुन्हे आढावा बैठकीमध्ये सांगली जिल्ह्यातील अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमाचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हे दाखल करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. सदर सूचनेप्रमाणे माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली उमदी पोलीस ठाण्यानी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी हद्दीतील बातमीदारांना सूचना दिल्या होत्या. 3 फेब्रुवारी रोजी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की उमदी गावच्या हद्दीतील जाडरबोबलाद गावच्या हद्दीतील आदर्श हॉटेलजवळ संशयित इसम नावे सुनील राजू वडार हा एका पांढऱ्या रंगाची पिशवीमध्ये तयार गांजा माल विक्री करण्यासाठी घेऊन बसला. आता गेल्यास मिळून येईल अशी गुप्त बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली होती. उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग यांना फोनवरून कळवून त्यांनी रेडकामी परवानगी दिल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात यांनी जाडरबोबलाद हद्दीतील आदर्श हॉटेलजवळ जाऊन 500 मीटर अंतरावर लपून चालत जाऊन पाहिलं असता सुनील राजू वडार त्याच्याजवळील पांढऱ्या रंगाच्या पिशवीमध्ये वाळलेला व हिरवा असा मिक्स गांजा माल मिळून आला. मालाचं वजन काट्यावर एकत्र वजन केलं असता सदर गांजा मालाचं अंदाजे वजन 1 किलो 810 ग्रॅम इतकं मिळून आलं. सदर गांजाचं बाजार भावाप्रमाणे मूल्य अंदाजे 27,150 रुपये एवढं आहे. आरोपींवर उमदी पोलीस ठाणे येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम 1985 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात, उमदी पोलीस ठाणे हे करीत आहेत. पोलीस अधीक्षक संदीप घुगे सर, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक लक्ष्मण खरात, आप्पासाहेब हाके, प्रशांत कोळी, वहिदा मुजावर, राम बन्नेनवार, मनीष कुमरे, नितीन खाडे, सुदर्शन खोत यांनी कार्यवाही केली.